जस्ट आलो मॅगडीमध्ये, जसं डिसाईड केलेलं कमेंट्सला काही Reply देणार आहे आपण. तर
हम लोग हम लोग आदमी सिस्टम है सब.
रिटर्न.
यार वो तो बोलो मैं जीमे पे नहीं आता है.
पाय एक शूज आणून टाकले आणि ते पूजा इथे शूज कुठे आहे? तिला एक शूज नाही भेटत आहे.
बाबा इथे, बाबा इथे. तिथेच बरं होतं, तिथेच बरं होतं.
जोरात काय ना, आता वरती वरती एसी म्हणून दिला, एसी म्हणून दिलं, म्हणणं आहे की इथं नव्हतं बसलं पाहिजे. आता आम्ही साईडची जागा सोडून मध्ये घेतलाय, कारण की व्यवस्थित बसून आम्हाला व्लॉग शूट करायचा आहे. थोडक्यातच जे मी बोललो होतो इंस्टाग्रामच्या रील्सवरती जे काही Comments आहेत थोडेफार, त्याला जस्ट Reply म्हणून, बट it's normal, काय एवढं सिरियस नाही आहे. जस्ट आता आलोच आहे तर हिला जसं की तुम्ही बघितलं एक बलून देऊन टाकलाय. कुठं बघत नाही काय बोलायचं काय नाही ते, बस लास्ट ते तर आहे सगळ्यांपुढं व्लॉग काढायला, बट माझी लाज गेली आहे. मी ना आता आजकाल लाजत. इनफॅक्ट मला सपोर्ट भेटतो बऱ्याच लोकांकडून, लोक इन्व्हॉल्व्ह व्हायला बघतात, स्माईल करतात, सपोर्ट करतात. तर कोण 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 हसतं, बट ठीक आहे ना. नंतरला यूट्यूबवरती कधी दिसलंच तर त्यांना वाटेल की यार हा मी ह्याला मी बघितलेला व्हिडिओ काढताना. तर तुमच्यातून पण कोणी असेल ज्यांना व्लॉग काढायला चालू करायचं आहे, बट पब्लिकमध्ये असल्यावरती लाज वाटते, तर मग सोडून द्या ते, कारण की कोणाला काही घेणं देणं नसतं. आता माझ्या अवतीभोवती
फोडून टाकेल, फोडून टाकेल,
खूप सारे लोक बसतात, माझ्यासमोर पण खूप सारा क्राऊड आहे, बट लाजण्यात काही अर्थ नाही, कारण की हे माझं काम आहे, हे मला आवड आहे, तर मी ह्याच्यासाठी लाजून उपयोग काय, राईट?
फोडून टाकेल बघ बाब्या.
तर प्लीज कोणाला लाज वाटत असेल ब्लॉग वगैरे काढायला पब्लिकमध्ये गेल्यावरती बोलण्याची वगैरे, तर सोडून द्या. बी कॉन्फिडंट बस. माझा पण अजून थोडाफार कॉन्फिडन्स गेन करायचा आहे. असं नाही की मी बोलतोय म्हणजे मला अजिबात लाज वाटत नाही, वाटते, पण मी ती लाज मारायचा प्रयत्न करतो जितकं होईल तितके. आता हे बघ, हे हे फुगं खेळत बसले,
अरे बाबाला खेळवते असं काय बोलतो?
स्वतः खेळत बसले. तुला पण आणायचं काय फुगा? अच्छा, तर सगळ्यात पहिला तर म्हणजे आता आम्ही ऑर्डर ऑर्डर आम्ही दिली आहे की एक पूजासाठी. तो इथं तिथं कशाला बघते वेडी कुठची?
मला लाज वाटते, सगळे बघतात लोक.
मग लोक बघतात आता काय झालं. आता आपण व्हिडिओ अपलोड करणार आहे तर त्याच्यामध्ये ॲटलिस्ट हजार लोक तरी बघणारच ना, तेव्हा लाज नाही वाटणार. एक नॉर्मल क्वेश्चन पासून स्टार्ट करू. इथे खालती खेळणं चालू आहे. आम्ही हिला मधून मध्ये कशासाठी बसवलंय पूजा?
सगळं मॅगडीमध्ये ते फिरते येण्यासारखे.
कुणाकडे पण जाते आणि काय पण खेळत बसते. तर
नाही, कुणाकडे पण जाते आणि दो बोलते येड्या, असं काय करतो.
हा ते बघून लगेच तो बोलते. आता हिच्यासाठी थोडेफार फ्रेंच फ्राईज देणार आहे, घरी गेल्यावर तिला वेगळं जेवण देणार आहे आपण. बरं,
पागल औरत.
तसंच पाहिजे हिला. ऍक्च्युली ना लाज वाटते म्हणून ते असं बिहेव करते ना. कशाला लाजायचं पूजा यार, अरे इकडे ये आपण.
अरे हा ना, बोल ना.
तर पहिला म्हणजे एक असा क्वेश्चन वाटतो मला आन्सर करावा असा, तो म्हणजे हा की बरेच जण बोलतात या की ही ओव्हर ऍक्टिंग करते, ओव्हर ऍक्टिंग करते. तर सिरियसली पूजा मला हे सांग, तू ऍक्टिंग तरी करत असतेस का रील्स काढताना?
पण कधीच नाही.
ते ॲक्च्युली ॲक्टिंगच नाही करत, म्हणून त्याचा ओव्हर ॲक्टिंगचा विषयच येत नाही. कारण की एक गोष्ट पण लक्षात ठेवायला तिला खूप मुश्किल जातं. तुम्ही बघितलं असेल अजून एका दोन मी रील टाकलेत की हिला लक्षात राहतच नाही, छोट्यातली छोटी लाईन पण. तर काय हिला स्क्रिप्टेड सांगू किंवा हिला काय ॲक्ट करायला लावू, ते मग सकाळची संध्याकाळ होईल तो एक व्हिडिओ काढता काढता. म्हणून जे रिअल आहे ते आपण लगेचच्या लगेच शो म्हणजे शोकेस करतो.
हे पण आवाज येईल का माईक न लावता?
आवाज येईल, हो येईल ना, आयफोनचा आहे तेवढं माईक कॅचअप करतो. एवढंच की आयफोनचा आता माईक कुठे आहे, बॅक कॅमेरामध्ये माईक आहे याचा, त्याच्यामुळे. अरे ये ना पूजा यार इकडे. तर अजिबात ओव्हर ॲक्टिंग नसते, कारण की आमच्या मॅमला ॲक्टिंगच म्हणजे थोडेफार कठीण जाते, तर ती ओव्हर ॲक्टिंग नाही, ही ॲक्च्युअलमध्ये तशीच आहे. काय पिढी आहे का तू? अशी का बसली आहे? सिंपती गेन करण्यासारखी नॉर्मल बसली. ह्यांची मस्ती चालूच राहील. तर नाही, ही ओव्हर ॲक्टिंग नाही करत. दुसरी बात, ही काही काय म्हणतात की यार हिला इंस्टाग्रामवरून काढा, म्हणजे एक एखाद कमेंट आली आहे इंस्टाग्रामवरून काढून टाक, व्हिडिओ बनवणं बंद करा, हे करा ते करा. आता बघा फ्रेंड्स, कसं आहे ना, राग नाही येत त्या गोष्टींचा, पण कसं आहे ना की एक जनरेशन गॅप पण असतो किंवा काही रीतिरिवाज आहेत की कुणाकुणापर्यंत असे वाटतं की त्यांना हे सगळे फॉलो करावे. काही गोष्टी म्हणजे अशा असतात की ते पाठी बसलेत सर आणि मॅम, बाब्या त्यांना हाय करते, पूजा त्यांना डिस्टर्ब तर नाही होते.
ती बोल ना, तीच बोल ना, तेच हाय करतात ते हाय.
नाही, बाय करते, बाय करते, बाय बाय करते, बाय करते.
चुप ना.
आम्ही काय अति करतो असं वाटत असेल तर रिअली सॉरी त्यासाठी, बट तसं काही हेतू नाही की कुणाचे इंटेन्शन काही हर्ट करावे किंवा काय. एक कपल असं पण आहे, हे जस्ट आम्ही शेअर करायचं. Thank you. तर एक कपल असं पण आहे जे आमच्यासारखं आहे, म्हणजे इतकं म्हणजे बायकोसोबत इतकं फ्रेंडली राहतोय, ती चिडते तरी समजून घेतोय, आणि काही झालं तरी मला माझं रिलेशन स्टेबल ठेवायचं आहे, टोकापर्यंत जाऊ नाही द्यायचं आहे भांडणं.
हवे. तू कॉफी नाही सांगितलं?
येईल की कॉफी. तर ते सगळं आपण शोकेस करतो. आणि आहेत असं वाटतं की काय काय बोलतात टिकली पण लाव, हो माझं पण म्हणणं आहे पूजा टिकली लावा जा, छान दिसते, पण आता तिची मर्जी ना, कधी लावते नाही लावत. तर आहे आता ते सायंटिफिक रिझन पण आहे की टिकली लावल्याने हेल्थवरती पण चांगलं बेनिफिट असतं बायकांच्या, बट ते कुंकू लावल्याने. आता त्याच्यानंतर कुंकू लावायला वेळ नसायचा बायकांना, म्हणून टिकल्या निघाल्या. तर आता टिकला पण काही लावतात काही नाही लावत, त्यांचं त्यांचं फ्रीडम, बट लावलं तर छान दिसतं, नाही लावलं तर ते पण छान दिसतं.
ए, जीन्सवर कोणी टिकले लावतं का?
मग टिकली लावण्यासारखे कपडे पण घाल. <laughs> नाही, तिची मर्जी, तिची मर्जी, ती तिचा फ्रीडम आहे. तर फ्रेंच फ्राय झालेत आणि खायला पण सुरुवात केली यांनी. येस, आणि एक एक जस्ट हां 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 thank you. Third म्हणजे क्वेश्चन नाही हा, एक टाईपचा एक टाईपचा आपल्याकडून Reply असणार आहे, कारण की बरेचसे आपल्याला Comments येतात यूट्यूबवरती देखील, इंस्टाग्रामवरती देखील. असं नसतं की रिअल टाईमवरती Reply करायला होतं, घरातली इतर कामं पण असतात, म्हणजे हे एक्सक्यूज नाही देते, कामात असतो ज्यामुळे टाईमावरती Reply नाही करू शकत. बट सगळ्यांना आमच्या दोघांकडून देखील
मनापासून thank you.
आणि रिअली thanks friends, तुम्ही इतका सपोर्ट करताय, तुमचा सपोर्ट इथपर्यंत भेटलाय, असाच राहू द्या यूट्यूबवरती देखील, इंस्टाग्रामवरती देखील.
असंच हळूहळू सक्सेसची पायरी चढत जाऊ. दर प्रत्येक स्टेपवरती तुमचा सपोर्ट असेल आणि I am sure की तुम्ही नेहमी सपोर्ट कराल आणि तसं आम्ही तुमच्यासोबत कंटेंट शेअर देखील करू. जसं रिअल आहे तितकं रिअल आहे तितकंच तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न असणार आहे फ्रेंड. आता येत्या काही काळात तुम्हाला क्रिंज कॉन्टेंट पण दिसेल, मुद्दामून क्रिएट केलेले जस्ट फन म्हणून डार्क कॉमेडी टाईपमध्ये. तर I I hope so you won't hate it. आणि जर हेट आला तर आपण स्टॉप करून टाकू. तर आहेत काही अजून एक दोन कंटेंट डोक्यामध्ये, येतीलच, दिसेल तुम्हाला एक दोन दिवसामध्ये. पूजाच्या ऑफिस टायमिंगमुळे तितकं जास्त नाही शेअर करतायत, बट जितकं जमतंय तितकं शेअर करतोय.
ना चांगले चांगले आमचे व्हिडिओज येणार आहेत, तर त्याला पण असंच सपोर्ट करा, असेच बघत राहा, असेच एंटरटेन.
आहेच व्हिडिओमध्ये
काहीच गोष्टी अशा इंटेन्शनली नाही करत.
की कुणाला हर्ट होईल असं, बट कोणत्याही मस्करीत किंवा कोणत्याही व्हिडिओ मला हर्ट झाला असेल तर मनापासून We apologise जर कुणाची फिलिंग आमच्याकडून हर्ट झाली आहे तर.
सॉरी.
तर येस फ्रेंड्स, व्लॉग करू इथेच कंप्लीट. आता खायची वेळ. आता माझ्यासाठी मी मागवला पनीर मॅक्स स्पायसी चिकन, पूजासाठी आला आहे ए सॉरी पूजासाठी मॅक्स स्पायसी चिकन आहे, माझ्यासाठी मॅक्स स्पायसी पनीर आहे.
चिकन.
तर आम्ही दोघं पहिल्यापासून हेच ऑर्डर करतो. तर मला फिलेटो फिश पण आवडतो. तुम्हाला कोणतं?
पण फिलेटो फिश आता सगळीकडे नाही भेटत.
पण मला लय आवडायचा तो बर्गर. तुम्हाला कोणता आवडतो बर्गर नक्की कमेंटमध्ये सांगा, जाणून घ्यायला नक्की आवडेल. इतका वेळ दिलात व्हिडिओ बघण्यासाठी त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching friends, take care, bye bye. हेच मला थंबनेल पाहिजे होता म्हणून मी असा काहीतरी अँगल केला, प्रॉपर एक थंबनेल भेटला पाहिजे म्हणून. Thanks. भेटू लवकर नेक्स्ट व्लॉगमध्ये उद्या दुपारपर्यंत.
Bye bye. सगळे खाल्ले फ्रेंच फ्राईज, आपल्याला काय नाही उरलंय.
ठीक आहे, अजून मागवूया, खाऊ दे तिला.